पुण्यात अजित पवार गटाचे माजी नगरसेवक आणि स्थायी समितीचे अध्यक्ष बाबुराव चांदेरे यांचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. खाऊ गल्लीत कामगारांसह स्थानिकांना दमदाटी करतानाचा बाबुराव चांदेरेंचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. रस्त्यावर एका वाहन चालकालाही दमदाटी करताना चांदेरे दिसत आहेत.
एकत्र कुटुंब मॅनेजर म्हणून सुभाष चांदेरेच्या नाव आम्ही केलेले आहे.
चांदेरे यांनी काल एका नागरिकाला मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर आता हा नवीन दुसरा व्हिडिओ सोशल माध्यमातून चांगलाच व्हायरल होतोय.
अजून काय? अजून पुढचं आहे ना, इथंच उभा आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्ती असलेले बाबुराव चांदेरे हे त्यांच्या वादग्रस्त कृतीने चर्चेत आले. चांदेरे यांनी जमिनीच्या वादातून पुण्यात एका नागरिकाला मारहाण केली होती, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आता आणखी एक व्हिडिओ चांदेरे यांचा व्हायरल होतोय.
एकत्र कुटुंब मॅनेजर म्हणून सुभाष चांदेरेच्या नाव आम्ही केलेले आहे.
चांदेरे हे अजित पवार गटाचे स्थायी समितीचे अध्यक्ष आहेत.
अजून काय? अजून पुढचं
तर माजी नगरसेवक बाबुराव चांदेरेंचा हा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय.
आहे ना, इथंच उभा आहे.
याआधी ही जमिनीच्या वादातून पुण्यात एका नागरिकाला मारहाण केल्याचा संतापजनक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि या प्रकरणी बाबुराव चांदेरे यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता आणि आता त्यांचा दुसरा व्हिडिओ व्हायरल झालाय.
एकत्र कुटुंब मॅनेजर म्हणून सुभाष चांदेरेच्या नाव आम्ही केलेले आहे.
अजून.